बातमी भारत पाकिस्तान मॅच संदर्भातली आहे. उद्या भारत आणि पाकिस्तानमध्ये हाय व्होल्टेज सामना रंगणार आहे. दरम्यान या सामन्यावरून चांगलंच राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरेंच्या शिवसेनेनं उद्या राज्यभर आंदोलनाचा इशारा दिलाय. तसंच ठाकरेंच्या शिवसेनेच्या महिला आघाडीकडून नरेंद्र मोदींना सिंदूर पाठवण्यात येणार आहे. उद्याच्या सामन्यावरून ठाकरेंनी केलेल्या टीकेला भाजपकडून सुद्धा जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलंय.
ही देशभक्तीची थट्टा आहे.
देशाच्या सैन्यावर आक्षेप घेतल्यासारखं आहे आणि हाच खऱ्या अर्थानं देशद्रोह आहे.
मोदींना हर घर से सिंदूर आता उद्या आम्ही पाठवणार आहोत.
आई तुळजाभवानीचा टिळा आम्ही निश्चितपणे लावून भारत विरोधी शक्तींच्या विरुद्ध आम्ही लढू.
जिनाच्या थडग्यावरती डोकं टेकणारे ज्यांचे नेते आहेत त्यांनी आम्हाला देशभक्ती शिकवण्या शिकवण्याच्या भानगडीत पडू नये.
महिलांचं आणि भगिनींचं कुंकू पुसलं जात होतं तेव्हा तुला लंडनवरून परत येण्याचं का वाटलं नाही?
ऑपरेशन सिंदूर नंतर पहिल्यांदाच भारत आणि पाकिस्तान Cricket च्या मैदानात आमने सामने येणार आहे. दरम्यान या सामन्याआधी देशात राजकीय द्वंद्व सुरू झालंय. भारत पाकिस्तान सामन्यावरून Uddhav Thackeray ंनी मोदींवर हल्लाबोल केला. इंडिया पाकिस्तान सामना म्हणजे देशभक्तीचा व्यापार आणि थट्टा असल्याचा घणाघात ठाकरेंनी केलाय. दरम्यान ठाकरेंच्या टीकेला मंत्री उदय सामंतांनी प्रत्युत्तर दिलं.
की पाकिस्तान बरोबर आपण युद्ध पुकारलं होतं आणि त्याच पाकिस्तान बरोबर उद्या Cricket मॅच खेळतो आहोत. की ऑपरेशन सिंदूर केल्यानंतर जगभरामध्ये आपल्या पंतप्रधानांनी सर्वपक्षीय शिष्टमंडळ पाठवली होती. कशासाठी? तर आमची लढाई आतंकवादाच्या विरुद्ध आहे आणि आमच्या देशात आतंकवाद हा पाकिस्तान फैलवतो आहे. आता नेमकं मोदीजींचं काय म्हणणं आहे? मला असं वाटतं की ही देशभक्तीची थट्टा आहे. नुसती थट्टाच नाही तर देशभक्तीचा हा व्यापार चाललेला आहे.
त्याच्यावर आक्षेप घेणं म्हणजे देशभक्तीवर आक्षेप घेतल्यासारखं आहे, देशाच्या सैन्यावर आक्षेप घेतल्यासारखं आहे, देशाच्या सैन्यांचं खच्चीकरण केल्यासारखं आहे. त्याच्यामुळे राजकीय मी समजू शकतो टीका टिप्पणी, पण हे ज्यावेळी आपण सिंदूरवर आक्षेप घेतो त्यावेळी ती नरेंद्र मोदी साहेबांवर टीका नसते, ती देशाच्या सैन्यावर केलेली टीका असते. देशाच्या सैन्यानं काहीच केलं नाही अशा पद्धतीचा प्रचार आणि प्रसार कोणी करू नये अशा टीकेतनं, असं माझं स्पष्ट मत आहे आणि हाच खऱ्या अर्थानं देशद्रोह आहे.
भारत पाकिस्तान मॅचला ठाकरेंच्या शिवसेनेनं विरोध केलाय. उद्या ठाकरेंची शिवसेना राज्यभर आंदोलन करणार आहे, तर महिला आघाडीकडनं नरेंद्र मोदींना सिंदूर पाठवण्यात येणार आहे. ठाकरेंनी केलेल्या विरोधाला भाजपनं प्रत्युत्तर दिलं. देशातल्या माता भगिनींचं सिंदूर पुसलं गेलं तेव्हा ठाकरे लंडनवरून परत का आले नाही असा सवाल नितेश राणेंनी केलाय.
उद्या रविवार आहे, उद्या संध्याकाळी मॅच आहे. उद्या सकाळी साधारणतः अकराच्या सुमारास राज्यभर शिवसेनेच्या महिला आघाडीतल्या सगळ्या कार्यकर्त्या या मोठ्या चौकात जमतील आणि एक मोठ्या डब्यात सगळ्या जणी सिंदुराच्या पुड्या त्याच्यात टाकतील आणि हे सगळे डबे राज्यभरातून मोदींना त्यांच्या पंतप्रधान कार्यालयामध्ये नजीकच्या पोस्ट ऑफिसमधनं, कारण त्याच्यात खाजगी कुरिअरने ते जात नाही, त्याच्यामुळे ते जे काही अधिकृत मार्ग असेल त्या अधिकृत मार्गाने पंतप्रधान मोदींना हर घर से सिंदूर आता उद्या आम्ही पाठवणार आहोत.
ऑपरेशन सिंदूरच्या टायमाला जेव्हा आमच्या हिंदू समाजाच्या मुलींचं, महिलांचं आणि भगिनींचं कुंकू पुसलं जात होतं, तेव्हा तुला लंडनवरून परत येण्याचं का वाटलं नाही? अहो, ह्याच आमच्या पंतप्रधानांनी पहिल्यांदा पाकिस्तानला उत्तर दिलं, पहिल्यांदा दहशतवाद्यांना उत्तर दिलं. पाकिस्तानमध्ये असलेले दहशतवाद्यांचे हल हड्डे होते, ह्याच आमच्या आदरणीय पंतप्रधानांनी उद्ध्वस्त केलेले आहेत.
ठाकरेंच्या शिवसेनेच्या आंदोलनावरनं मुख्यमंत्री फडणवीसांनी देखील टीका केली होती. दरम्यान फडणवीसांच्या टीकेवर ठाकरेंनी पलटवार केला. जिनाच्या थडग्यावर डोकं टेकवणाऱ्यांनी देशभक्ती शिकवू नये असं प्रत्युत्तर ठाकरेंनी फडणवीसांना दिलंय.
नवरात्र येत आहे आणि नवरात्रामध्ये कुंकवाचं फार मोठं महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजही आई तुळजा भवानीचा टिळा लावून त्या ठिकाणी युद्धाला समोर जात होते. त्यामुळे मला असं वाटतं की कदाचित त्यांचं हिंदुत्व परत आलं असेल, कुंकवाचं महत्त्व समजलं असेल, त्यामुळे आई तुळजा भवानीचा टिळा जर ते पाठवणार असतील तर त्यांनी तो मलाही पाठवावा. आई तुळजा भवानीचा टिळा आम्ही निश्चितपणे लावून भारत विरोधी शक्तींच्या विरुद्ध आम्ही लढू.
मी मुख्यमंत्र्यांच्या बोलण्याला किंमत का देत नाही, कारण ते यावेळेला नव्हते, मी स्वतः होतो. आणि जावेद मियांदादला तोंडावर बाळासाहेबांनी सांगितलं होतं, त्याच्याकडे नवाज शरीफकडे जसे मोदी गेले होते त्यांचे नेते आणि गपचूप जाऊन केक खाऊन आले होते त्या, आणि जिनाच्या थडग्यावरती डोकं टेकणारे ज्यांचे नेते आहेत त्यांनी मला देशभक्ती शिकवण्या शिकवण्याच्या भानगडीत पडू नये.
संजय राऊतांनी देखील भारत पाकिस्तान मॅचवरनं भाजपला टोला लगावला. राष्ट्रभक्त भारत पाकिस्तान मॅच बघणार नसल्याचं राऊतांनी म्हटलंय. तर राऊत ठाकरेंनी माझा लादेन माझा पाकिस्तान अभियान राबवावं अशी टीका नवनाथ बन यांनी केली आहे.
देश ज्या धक्क्यातून अद्याप सावरलेला नाही, असे लाखो कोट्यावधी लोक Cricket प्रेमी असले तरी तो सामना पाहणार नाही. कदाचित नरेंद्र मोदी आणि भाजपचे लोक आणि त्यांची मुलं पाहतील, जय शहा पाहतील, मंत्र्यांची मुलं पाहतील, केंद्रीय भाजप राष्ट्रभक्त तो सामना पाहणार नाही.
माझं देश माझा कुंकू अशा पद्धतीचं अभियान राबवण्याचा अधिकार उबाठा गटाला नाही, तर माझा लादेन आणि माझा पाकिस्तान अशा पद्धतीचं अभियान Uddhav Thackeray आणि संजय राऊत यांनी राबवलं पाहिजे. कारण या देशाचं संरक्षण करण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतायत.
पहलगाममधल्या हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानसोबतचे सर्वच प्रकारचे संबंध तोडले होते. पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्यानंतर भारतानं जशास तसं प्रत्युत्तर देत पाकमधल्या दहशतवाद्यांची तळं उद्ध्वस्त केली होती. पाकिस्तान दहशतवादाला खतपाणी घालत असताना पुन्हा पाकिस्तानसोबत मॅच का? सरकार पहलगामचा हल्ला विसरलं का? असे सवाल विरोधकांकडनं उपस्थित केले जात आहेत. त्यामुळं ठाकरे गटानं भारत पाकिस्तान मॅचला विरोध करत केंद्र सरकारवर शरसंधान साधलं. भारत पाकिस्तान उद्या क्रिकेटच्या मैदानात उतरणार आहेत. मात्र त्याआधीच देशात राजकीय आरोप प्रत्यारोपांचा सामना सुरू झालाय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.